ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मोटारसायकल गुन्ह्यातील 4 सराईत गुन्हेगार जेरबंद, 2 मोटरसायकली जप्त, संजयनगर पोलीस ठाण्याची कारवाई. मोटारसायकल चोरी गुन्ह्यातील 4 सराईत गुन्हेगारांना जेरबंद करण्यास संजयनगर पोलिसांना यश आलं असून त्यांच्याकडून 2 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मोटरसायकल चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं दिसून येत आहे. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे यांच्या आदेशानुसार संजयनगर हद्दीतील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी संजयनगर पोलीस ठाण्याचे पोलीस काम करत होते. संजयनगर पोलीस पेट्रोलिंग करत असताना सैफ अली जुबेर खान आणि करण प्रदीप कांबळे यांनी संगनमत करून गुन्ह्यातील वर्दीदार यांची मालकीची सुझुकी कंपनीची मोटरसायकलचे लॉक तोडून सागर धनाजी लोखंडे आणि अजय राजेंद्र पाटील यांनी संगनमत करून सदर घडलेली गुन्ह्यातील साक्षीदार अजित दाजी वारे वय वर्ष 55 राहणार वसंत बाजार संपत चौक सांगली यांची हिरो होंडा कंपनीची फॅशन मोटरसायकल हँडल लॉक तोडून चोरून नेली होती. त्याचा गुन्हा संजयनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आला होता. या आरोपीचा शोध घेत असताना 26 फेब्रुवारी 6:30 वाजण्याच्या सुमारास औद्योगिक वसाहत सांगली जुबली हाऊस या ठिकाणी त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलवरून संशयास्पदरित्या फिरत असताना मिळून आल्याने सैफ अली जुबेर खान वय वर्ष 18 राहणार प्रकाश नगर पहिली गल्ली अहिल्यानगर कुपवाड, करण प्रदीप कांबळे वय वर्ष 18 राहणार RTO ऑफिसजवळ चिंतामणी नगर झोपडपट्टी सांगली, सागर धनाजी लोखंडे वय वर्ष 32 राहणार साखर कारखान्याच्या समोर संपत चौक सांगली, अजय राजेंद्र पाटील वय वर्ष 23 राहणार गजेंद्र चौक शांतिनिकेतन कॉलेजजवळ पंचशील नगर सांगली या चौघांना अटक करून त्यांच्याकडून 2 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.